केवळ अचूक आणि वेगवान नव्हे तर आपण पाहत आहात निपक्ष, निर्भीड, रोखठोक चौफेर महाराष्ट्र न्यूज.
लोणावळ्यात मी झोपेत असताना कुणीतरी अधिकारी माझ्याकडे आले. त्यांनी कोर्टाचा कागद असल्याचं सांगत माझी सही घेतली. आम्ही कोर्टाचा मान ठेवतो, त्यामुळे मी सही केली. त्यात एक मराठी कागद आणि एक इंग्रजी कागद होता असं आता मनोज जरांगे पाटील यांनी म्हटलंय. माझ्यासह इतर नऊ जण असल्याचं सांगत फसवणूक सही घेण्यात आली. या सही
आरफा डायमंड एम्पोरियम. आमच्याकडे इमिटेशन ज्वेलरी, सौंदर्य प्रसाधने, खेळणी, शालेय साहित्य होलसेल व रिटेल दरात मिळतील. आमचा पत्ता सराफ बाजार रोड, शहागड, तालुका अंबड, जिल्हा जालना. संपर्क नव्याण्णव बावीस साठ त्र्याऐंशी एकसष्ट.
चा दुरुपयोग कोणी केला तर गाठ माझ्याशी आहे असा इशारा मनोज जरांगे पाटील यांनी दिला आहे. मनोज जरांगे पाटील यांनी मुंबईत जाण्यावर आपण ठाम असल्याचं म्हटलंय. आज सकाळी त्यांनी झेंडावंदनही केलं. त्यानंतर मनोज जरांगे पाटील यांनी आम्ही काही वेळात सरकारच्या शिष्टमंडळाशी चर्चा करणार असल्याचं म्हटलं आहे. आमचे प्रतिनिधी अंकुश गायकवाडसह शर्मिला शेळके, ब्युरो रिपोर्ट, चौफेर महाराष्ट्र.
केवळ अचूक आणि वेगवान नव्हे तर आपण पाहत आहात निपक्ष, निर्भीड, रोखठोक चौफेर महाराष्ट्र न्यूज.